नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
खरं आहे अक्षयजी, खऱ्या अर्थाने बघा, शिक्षक हे ज्ञानदानाचे पवित्र कार्य करत असतात. पगार हे बाजूला ठेवून विद्यार्थ्यांना शिकवण्यामध्ये पहिले प्राधान्य देण्याचं त्यांचं काम असतं. अनेक वर्षापासून या विना अनुदान तत्वाच्या शाळा होत्या, त्यांना अनुदान देण्यासंदर्भात शासनाने धोरण आखलं. त्या शाळांना दर वर्षी टप्प्याटप्प्याने, म्हणजे पहिल्या वर्षी वीस टक्के, दुसऱ्या वर्षी वीस टक्के, असे पाच वर्षामध्ये शंभर टक्के अनुदान देण्याचं गरजेचं होतं. दोन हजार पंधरापासून ज्यावेळेला वीस टक्के अनुदान दिलं, त्यानंतर आज तगायत ते शंभर टक्के अनुदान झालेलं नाही. तर अशा अनेक शाळा आहेत की त्या अजून अनुदानापासूनच वंचित आहेत, त्यांना कोणत्याही प्रकारचा टप्पा सुद्धा सुरू झालेला आहे. आणि ज्या शाळांना टप्पा मिळतोय त्यांना पुढचा टप्पा मिळाला पाहिजे. काही अशा त्रुटीतल्या शाळा होत्या की त्यांनी वेळेमध्ये त्रुटी पूर्तता केलेल्या होत्या, त्यांचा एक टप्पा राहिलेला होता, त्यांनाही पुढचा टप्पा मिळणं गरजेचं होतं. आणि ज्या शाळांना काहीही अनुदान मिळालं नाही अशा शिक्षकांना अनुदान मिळवून देण्यासाठी चौदा ऑक्टोबरला शासन आदेश काढलेला होता, त्याची पूर्तता आज तागायत झालेली नाही. या सगळ्या गोष्टींमध्ये अक्षय आम्ही पाहतो की विना अनुदान तत्वावरचा जो एकही रुपया पगार त्याला संस्थाही देत नाही किंवा शासनाकडनं पगार मिळत नाहीत. असे अनेक शिक्षक मी पाहिलेत जे शेतमजुराचं काम करतात, अनेक ठिकाणी वाटेल ते, काही लोक तर मी पाहिले की सिमेंटच्या गोण्या उचलताना मी पाहिलेलं आहे. अशी विदारक अवस्था ही शिक्षकांची झाली आहे. ज्या शिक्षकाकडे अत्यंत सन्मानाने पाहिलं जातं, तो शिक्षक अत्यंत अक्षरशः स्वतःच्या मुलाबाळांकडे दुर्लक्ष करून रक्ताचं पाणी करून दुसऱ्याच्या मुलाला घडवण्यासाठी प्रयत्न करत असतो. आणि त्याला ज्या वेळेला काही देण्याची गरज असते त्याला सुद्धा स्वतःचं कुटुंब आहे, मुलाबाळांचे लग्न करायचे आहेत, स्वतःचं घर घ्यायचं, त्यांनी कधी स्वप्न पूर्ण करायची. या सगळ्या गोष्टीसाठी आम्ही भांडत असतो. एवढं करून चौदा ऑक्टोबरला शासन आदेश काढून हिवाळी अधिवेशनात त्याला तरतूद करायला पाहिजे होती, तीही तरतूद झाली नाही. या अर्थसंकल्प अधिवेशनात पुरवण्या मागण्या ज्या होत्या त्या पाहिल्या, त्याच्यामध्येही तरतूद नाहीत. अर्थसंकल्पामध्ये तरतूद होती त्यासाठी प्रयत्न केला. आम्ही सगळ्यांना भेटलो, राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांना भेटलो, ज्यांच्या काळामध्ये जी आर काढला होता तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब होते आणि दीपकजी केसरकर साहेब होते. केसरकर साहेबांनी सभागृहामध्ये घोषणा केली होती, तरी सुद्धा तरतूद होत नाही. अत्यंत वाईट वाटतंय. आणि या सगळ्यातून मार्ग काढण्यासाठी मी शिक्षक आमदार म्हणून जीवाचं रान करतोय. तुमच्याकडे मी अनेकदा बाईट दिले आहेत, त्यातून तुम्ही पाहिलं असेल. आणि सगळ्या शिक्षक आमदारांसोबत घेऊन काहीतरी करूया की आपण इथे आलो आहोत, या शिक्षकांच्या समोर सोडण्यासाठी काहीतरी न्याय देण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे, याकरता सातत्याने प्रयत्नशील आपण आहोतच.
परंतु तुम्ही सत्ताधारी आमदार आहात, सत्ताधारी आमदारांचं देखील हे सत्तेतली लोक ऐकत नाही का? कारण की असा प्रश्न निर्माण होतो, तुम्ही भाजपच्या तिकिटीवरती शिक्षक मतदारसंघ, कोकण शिक्षक मतदारसंघातून निवडून आला, मग तुमचं आता मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री हे देखील ऐकत नाही का? अर्थमंत्र्यांनी त्यांच्या संपूर्ण या अर्थसंकल्पामध्ये जे टप्पा अनुदानासाठी जी रक्कम होती अपेक्षित होती तेवढी रक्कम जी आहे ती ती सुद्धा वितरित करण्याचे निर्देश दिले नाही किंवा अर्थसंकल्पामध्ये त्या संदर्भात कोणती तरतूद नाही.
अक्षयजी, याकरता मी दर आठवड्याला दर आठवड्याला माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्याकडे सातत्याने हे विषय मी घेऊन जातो. सातत्याने त्यांच्याकडे गेल्यानंतर तेही आम्हाला आस्थेने सांगतात की हा टप्पा वाढ आहे तो आपण शंभर टक्के देणार आहोत, जुन्या पेन्शनचा विषय असेल तोही आपण करत. असे उत्तर आम्हाला त्यांच्याकडनं पूर्ण पॉझिटिव्ह, आम्हाला त्यावेळेला आत्मविश्वास आणि खात्री असते की आम्ही सत्ताधारी आमदार आहोत, आमच्या पक्षाचे मुख्यमंत्री आहेत, उपमुख्यमंत्री आहेत, ते निश्चितपणे न्याय देतील या भावनेतून आम्ही सातत्याने त्यांचे संपर्क साधून आणि आम्हाला वाटत असतं की करतील आणि अजूनही विश्वास आहे की ते करू शकतात. परंतु अर्थ विभागात काय चाललंय आम्हाला कळत नाहीत. सगळ्या गोष्टी तिथपर्यंत पोहोचल्या की तिथे ब्रेक लागतो आणि अडचण निर्माण होत असतात.
मग अजित पवार हे सातत्यानं शिक्षकांच्या या सगळ्या समस्या सोडवण्यासाठी अपयशी आणि ब्रेक घालण्याचं काम अजित पवार करतात आहेत का? कारण की तुम्ही म्हणतात आहेत की तुम्ही पाठपुरावा तर अर्थमंत्र्यांकडे करता, परंतु अर्थमंत्री कोणत्याही प्रकारची तरतूद करत नाहीयेत.
अर्थमंत्र्यांकडे आम्ही एक दोन वेळा गेलेलो होतो. त्यांच्या म्हणण्यात एकच की पैसे नाहीयेत, निधी नाहीये. आम्ही नेहमी सातत्याने बोलत असतो की शिक्षक आणि शिक्षण क्षेत्र हे पवित्र क्षेत्र आहे, त्याला काहीतरी आपण निधी उपलब्ध करून दिला पाहिजे. आम्ही त्याबाबत कधीही म्हणत नाही. आम्ही सगळे शिक्षक आमदार नाही म्हणतो की तुम्ही सगळ्या योजनांना पैसे द्या, पण शिक्षकांना लागणारा जो पैसा आहे तो आपण दिला गेला पाहिजे. आता त्यांच्या मनामध्ये काय हे आम्हाला काही सांगता येत नाही आणि त्यामुळे संपूर्ण राज्यभर शिक्षकांनी नाराजी व्यक्त केली. तुम्ही पहा, आठ मार्चला खूप वाईट वाटतंय की माझ्या शिक्षक भगिनी आझाद मैदानावरती त्या दिवसाला तोंडाला काळं फासून त्या ठिकाणी बसल्या होत्या बिचारा. खूप दुर्दैवी या सगळ्या गोष्टी मला असं वाटतात, असं कधी घडलेलं नाही. एवढंच नाही तर त्या दिवशी जेल भरो आंदोलन केलं. ज्या दिवशी आपण महिलांचा सन्मान करतो त्या दिवशी माझ्या बहिणी जर आझाद मैदानावरती तोंडाला काळं फासून बसत असतील, जेल भरो आंदोलन करत असतील, तर याच्यासारखी दुर्दैवी गोष्ट काय असेल? खूप वाईट वाटतंय. आज इथे शिक्षक आमदार म्हणून मी आलोय, दोन वर्ष माझ्या कारकिर्दीला पूर्ण झालेत. असं वाटतंय की आपण या शिक्षकांना न्याय देण्यासाठी काहीतरी प्रयत्न करतोय आणि त्यातून जर काय साध्य होत नसतील तर मला सुद्धा नैराश्य येतंय. एवढंच नाही अक्षय, या दोन आठवड्या या आठवड्याभरामध्ये दोन शिक्षक हार्ट अटॅक एक्सपायर झाले. एक आमच्या शहापूरचे कोर सर, ज्यांनी स्वतः घर बांधण्यासाठी कर्ज काढलं होतं, टप्पा वाढला की त्या वीस टक्के टप्प्यातून मी कर्जाचे पैसे परतफेड करेन आणि बाकी माझ्या उदरनिर्वाहासाठी वापरेन असं त्यांच्या डोक्यामध्ये होतं. पण त्यांना कळलं की निधीची तरतूद होत नाही, बिचाऱ्यांनी टेन्शन घेतलं आणि त्याच्यामध्ये ते गेले. असंच परभणीचा एक शिक्षक होता, त्याच्याही बाबतीत तेच घडलं आहे. अशी विदारक अवस्था शासनाकडनं का असं होतं मला काय कळत नाही, पण याला कुठेतरी अजूनही आशेचा किरण म्हणून आम्ही सातत्याने प्रयत्न करतो आणि माझे प्रयत्न तर सातत्याने सुरूच आहेत. काल सुद्धा आम्ही जे काही बजेट सादर केलं आहे त्या बजेटमध्ये सव्वीस हजार कोटी रुपयाची तरतूद आम्हाला दिसून येते.
आणि लागणारे पैसेही चोवीस हजार कोटीच्या आसपास काहीतरी आहे. त्याच्यापेक्षा जे जादा निधी आहे तो निधी जर या टप्पा अनुदानवाल्यांसाठी जर परावर्तित केला तर निश्चितपणे काहीतरी होऊ शकतंय. म्हणून काल सगळ्या आमदारांना मी भेटलो, सगळ्यांची एकजूट केली, सगळ्यांना सांगितलं की आपल्याला राज्याच्या मुख्यमंत्र्यांना विनंती करावी लागणार आहे. शिक्षण मंत्र्यांना तर ऑलरेडी आम्ही विनंती केली आहे, त्यांनाही सांगितले की जादा निधी दिसून येतोय, तो निधी जर आपण इकडे वळता केला तर हा टप्पा अनुदानाचा विषय सुटून जाईल.
परंतु तुम्ही सातत्यानं सगळे शिक्षक आमदार पायऱ्यांवरती आंदोलन करतात आहात. तुमचे जे मतदार आहेत, शिक्षक जे आहेत ते मात्र आझाद मैदानावरती आंदोलन करतायत. तुम्ही सातत्याने त्यांच्या भेटीगाठी सुद्धा घेतात आहेत. पण या सगळ्या संदर्भात आता तुमची रस्त्यावरची लढाई या सरकारच्या विरोधात सुरू राहणार का? पैसे तुम्ही म्हणतात की अर्थसंकल्पामध्ये सव्वीस हजार कोटी रुपये शिक्षण खात्याला दिले, परंतु ते सगळेच्या सगळे चोवीस हजार हे तुम्हालाच टप्पा अनुदानाला देण्यात येतील असं तर होणार नाही.
याच्या संदर्भामध्ये आम्ही मी स्वतः पुढाकार घेऊन प्रयत्न करतोय आणि मी एकटाच नाही, सगळ्या आमदारांना सोबत घेतोय. जमो अभ्यंकर साहेब असतील, आजगावकर साहेब असतील, किशोर दराडे असतील, मनीषा कायंदे मॅडम असतील, सत्यजित तांबे असतील, या सगळ्यांना, सगळे शिक्षक आणि पदवीधर आमदार सगळ्यांना एकत्रित करण्याचं काम केलं आहे. आम्ही तर सगळ्या आमदारांनी ठरवलंय की मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना आम्ही विनंती करणार आहोत आणि तेही करून झालं नाही तर आम्ही ठरवणार की पुढे काय करायचं आहे.
तुम्ही तुमचे राजीनामे देणार आहात का? कारण की तुम्ही ज्या शिक्षकांच्या जीवावरती निवडून आलात त्या जर शिक्षकांना तुम्ही जर न्याय देऊ शकत नसाल तर तुम्ही तुमचा आमदारकीचा राजीनामा मुख्यमंत्र्यांकडे सोपवणार आहात का?
मी अगोदरच या संदर्भात चंद्रकांत दादा पाटील यांच्याशी बोललेलो आहे. त्यांनाही मी सांगितले, ते आमचे आमच्या सभागृहाचे कार्यालयीन मंत्री आहेत, की असा असा प्रश्न निर्माण झालेला आहे. हे जर झालं नाही तर आम्ही शिक्षक आमदारांनी करायचं काय? अनेक लोक शिक्षक आम्हाला बोलतात, ज्यांच्या जीवावर आम्ही निवडून आलो आहेत त्यांचा विश्वासघात आम्ही कधीच करणार नाही, मी तरी करू शकणार नाही. मी वारंवार त्यासाठी प्रयत्न करतो आणि गरज लागली आणि ते हत्यार उपसायला लागलं तर तेही हत्यार आम्ही शंभर टक्के उपसू.
धन्यवाद तुम्ही आमच्या.
नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.